गुरु ब्रह्मा गुरुर्ब्रम गुरविष्णु गुरुदेव महेशरा गुरु हाक्षात हा प्रब्रह तस्मयो श्री गुरुवे सेवा गुरुर्सेवा जेता गुरुर्जेता गुरुर्साक्षात रामराव स्वामी गुरुर्लक्षण चैतन्य बाबू गुरु रामदेव बाबा गुरु आनंद चैतन्य स्वामी एक अजेरो कार्य हा दुखेरे रे दुखवटा पर वा वा नामे गंगा भागीरथी कैलास कैलासवासी गुजाबाई मगन पवार हा याडीन जायनाज तिरदन दन वेगे वा आणि संत केला गे हावने साठी केला अठास शेवटचा दिवस गोड व्हावा यासाठी केला अठास शेवटचा दिवस गोड व्हावा येरोन तेरवीर कधी काही समन्वय हा छेने पाटकर मेलेज यासाठी केला अठास शेवटचा दिवस गोडवा येरोन तेरवीर कधी समन्शिय मामा छेने छेने हाव हा पण केर्या करता आणि केजारोजा विषय छान हा वरसरू केजारो जी वाक करताना भगवान परमात्मा नमन करा हा याडी तीन बेटा एक बेटी वा भीमराव मगन पुवार हिरालाल मगन पुवार मिठू मगन पुवाराचे तीन बेटा सौ सौभाग्यवती कौसाबाई वसंत राठोड ही बेटी छे असे चार बाळे रे याडी असेन सोडतानी चलेगी करताना परमात्मान नमन करता आणि चालू करेन सुरुवात करा सुरुवात करे रो, की जय जगदंबे जय महात पशुरामराय गुरुनंद महाराज की जय श्री संत शाहू लक्ष्मण चैतन्य बापू की जय भाई सब संत की जय संतन के हितकारी रे प्रभु रखियो लाज, लाज हमारी ए भगवन के हितकारी रे प्रभु रखियो लाज हमारी भगतन के हितकारी रे प्रभु रगियोलाज हमारी रगियो लाज हमारी ए भगतन के हितकारी रे प्रभु रगियों लाज हमारी हित कार हमारी CABE

હા નહી એનો માહિતી જલ્ ગો ભગવાન લેગો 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 ને લેગો નહી ગો નહી ગો કુલે ગોલે ભગવાન હુડિયાંગ લેગો માઘારી લેગો હા શેર ઉડિયાંગ લેગો હુડિયાંગ લેગો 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 પણ કળે દિનો કોની કળે દિનો કોઈ ચોર ચોરી કરે આયો ઢેર આયો કર લેગો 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 चोर चोरी करन लेगो चोर चोरी कर लेगो लेगो पण घर पाडो कोनी आ कोनी पाडो रोजा तोड़ो कोनी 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 अन चोरी कर लेगो चोरी कर ले हा तो मध्यम काई काई काय यूट्यूब चालूच रे भैया गोल मत घाल पेलो टाइम छ मारो भारी लोक कुठकच एवढी वावेनज वाला जामतोन के वाळकोनी <laughs> का के संत मिलन को जये माया ते जबी माने एक एक पावागे चले कोटी न समान वा वा तो संतेर संगेरमाई हा से उतरन बाबा येर तो चकच बंद कर ना कोरे हात्या सगुळा बाए આદ ભજને ભ્યાજો હે હોરાય યારી દુખી આવે સુગેરા લેલે લાગે રે જો જે તારા મેરે માં છેરા ચેર માસ્કરેલા દિમા ચેતને શક્તિ સમાજો રો કુળદેવ સંત સેવાલાલ ભગવાન સમાજો રો ધર્મગુરુ महान तर बसवी डॉक्टर रामराव बाबू जरा कमी कर रेक कानठळी फुट तो सवार कधी लावून आप कमी करेल लगाओ लगा। चाय बापू मग तो करोच मग ओडियात आणि बोलूच आवाज बोलून म्हणत लाग रोज हा का का हवंनी असोच काय पुन्हा हा करण

चे चे। ये जर भजन ना का मंडपे संपर्क शेती मोठे देवी देवता ये जन्म देते आपल्यानं भेटायचं याडी बाप जर आपल्या जन्म न देते न देते तो आपण आते ताणी कोनी? कोणी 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 आते ताणी आवगे ये जर आता न रेते न रेते आपल्यान कोण बोलावते बोलावते कोणीतरी

तीन हजार सातशे पंचावन्न गौधन चराळ शिवाबाईन समाज सारू बर काय बर बर काय बर काय जेता भाया बर काय बर रे केर सारू फक्त समाज सारू बर काय लक्ष्मण चैतन बापू बर काय हा समाज सारू ओवडी आपण योगानंद बापू बर फक्त समाज सारू रामराव बापू बर काय समाज सारू आज मै बर कारो छो आम्हाला गोरव महाराज बर कारोज कतरा गोरोज देखो फगवा जाळा पडोज फक्त पिसा सारू Bisa bisa mat kere, bisa huh? bisa nak kono. Uh, Kereta ni Bhagawan Permatma naman kara, Kera kara. Salu kara yang surat kara surat. Kere, ah. beti mandali.

बर घरे दुर्गा रे तिथे कशाने लोटन काढते वतच मिळणे आणून लक्ष्मी वर्ल्ड आठला अजून आवाजात पिसा पिसाच न करू कळू रे हा जगाच्या कल्याणा संतांच्या भूती हा हे कष्ट होती परोपकार वा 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 परोपकार करे सारू साधू संत हा या ठिकाणी महाराज कतरी गोंदे गाम छ अच्छा अच्छा आते ती ईश्वर सिंग बाबा पोरागडेन गो हा गो गो गोनी हा हो नी पोराकडे गो पोराकडे मै सवा मळ मरचार खोडी एके रात्री माई कुठो हा हा आणि जगेर माई ज्ञाने ज्ञाने सर्व भरो आदे लोक शिष्य ईश्वर सिंग बापूरा ते अच्छा हां ये बेस छ मार जरा आवाज इ दबू तो कटोर शिष्य बापू ईश्वर सिंग बापू कटोर कठोर कोडी काय करताळी प्रार्थना करा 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 ए कोण सा जी इंद्र सा बाहर नाही सा भरी छे बेटी ना ना एका। ना रा। करता बेटी मंडळी नमन की दे साधू संत केला जे जे दिशे जे भूत जे हा भगवंत हा नुकतर पुरावा किरे मेरो वाह मार घरेली वाते एकही कोण खेळा कमत तर घरे वाच कमत का अरे सांगू होती संताची भेटी सांगू सुखाची गोष्टी करता सुखेर वाद के सरवायचा पुन्हा या करता भरोसो एक माटी तर खारो पण म्हणत कोणसो रे तोन वाला <laughs> का तोंड बला आताच रे तोंड बलाय वाळ्यांद रोजू कसे आहे महाराजांनी कोण बोलायचं बंद रोजू ठोडी नी रे कशे भडी बडा कशोरे छोराई हनु छेई प्रदीप दिकारा जी मेरे तु तू नानू जेनी दान दिए सो धन ना घटे वा नदी ना घटे नीर हा क्यों कह गए अपनी आंखो देखो यारो क्यों कह गए दास कबीर वा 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 दान देती धन घटेनी नी हा नदी घटेनी नीर वा समुद्र कने पाणी पियेती आटो कोस करता नी कोई सांभळेस आहा अठे नी अठे तू उठो सुटो उंदुर सा पिसा सामू दास रोजी अरे दान दे असो धन ना घटे नदी ना घटे नीर आपणी आँखो देख देखलो यारो क्यू कह गए दास कबीर बेर वाह हानू का क्यों गो भातमा अनुभव लो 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 समुद्र पियो जाणी वणसा जाओ काय देखो जमेनी खेळ जमेनी समुद्र मोठा समुद्र छेनी करतानी जगदमान प्रार्थना करा चालू करून सुरुवात करा भजन कु तुम को जब जब धर्म पर होती हानि हा तप्तव अवतार लेती उमा भवानी उमा भवानी जना जना धर्मे परया हाणी वे जाय वे जाय जना जना नाम रूप बदलातानी अवतार ली अवतार अवतार तुमा धराया कारणे हा हांगीरवत हांगीरवत आयनी रे वैसे तो काही शिकाय कोणी माडोकरा मन पुस्तक लांदी नो कोणी भारी वाजून तारोकत नंबर लागे तुमा तो कोडी काय हा रे

થાળી ના જો ચોલાવા પડેપ વિચારો આગે કુરા કેળો ખબર पार्वती किती लढाई महिषा सुरेती हा जन महिषास लढाई किती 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 जन खाली गळ्या मुंडीरी माळ मर्या आयो भी कने कोनी कोणी काही जना धरती परिया जना जना पाप वेजा जना जना अत्याचार हा जन जन नाम रुप बदला अवतार लिहल अर्जुन एन गोपाल कृष्ण भगवान अह हु क्षत्रे बादे को अर्जुन को? को भगवान भगवान आपला जन भगवान को यदा यदा ही धर्म शकला निर्भवती भारता वाह को

एक्कावन्न रुपया बहुमान धन्यवाद चालू करा सुरुवात चालू करा सुरुवात करताळ उजी का काय किती सतीवा घर माई बळगी तुसे तुषा खिरू चव्हाण इंद्रशा मोदी एकवीस रुपया बहुमान धन्यवाद चालू कार्यान सुरू चालू कार्यान सुरू हॅलो हॅलो हरी झामू राठोड ग्यारा रुपया गोवर्धन हॅलो गोवर्धन से नाही रा अरे तू वाच नाही रा

इनूर सौंदी ग्युपया ऋषिकेश पूनमचंद राठोड रुपया प्रेमदास पवार रुपया श्यामराव जगन पवार इनूर सौंदी गारह निर्मलाभाई शामराव पवार इनूर चौतिक गारह रुपया अमोल श्यामराव पवार इनूर चौती गारा रुपया अजय श्यामराव पवार इनूर चौती गार रुपया अविनाश श्यामराव पवार इनूर सौंद रुपया पल्लवी अमोल पवार

द्रौपदा वेताणी महाभारत महाभारतेर कथा घड़ाई वत दुर्योधने पिंडी चिराता लोही लंगाण करतानी मातो धोई वतराज कोनी खलीउगेर माई बळी महाकाली हा याडी धर्मणी भीमा राय केנדיनी वली।, वली वली जन जलमो धर्मणी रो मरिया मा हा आयो विगन वंटाल कोनी कई हा नम नेम नम नमन नमन करे क्रम धन घाल दिया हा लोग भारी आशा दी बेटे छे बेटे हा बाकी से हनुस पड़ोस करत आणि भजन को हा ये कोई याडी रो भजन बोलान चालू करयान सुरुवात करा सुरुवात करे